नमस्कार, समृद्ध कला क्लासमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण रांगोळीतील गोपद्म आणि केंद्रवर्धिनी ही चिन्हे कशी काढायची ते शिकूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. गोपद्म काढूया आपण. गोपद्मचा अर्थ आहे गाईचे पाय. आपण देवासमोर ही गोपद्म काढू शकतो, कारण का गाईला आपण देवता मानतो आणि तिची पूजा सुद्धा करतो, त्यामुळे हे गोपद्म रांगोळीत वापरतात. लहान मोठे असे गोपद्म काढायचा सराव करायचा आहे. सुरुवातीला कशी वेडी वाकडी येतील, पण नंतर सरावाने व्यवस्थित येतील. केंद्रवर्धिनी काढणार आहोत आपण. बिंदूपासून रांगोळी त्या बिंदूभोवती सोडत जायचं, असा हा केंद्रवर्धिनी आहे. हे बघा, अशा प्रकारे मध्यबिंदूपासून सुरुवात करून काढायची असते. तसंच पूर्ण वर्तुळ काढून त्या वर्तुळाच्या आतमध्ये पण आपण रांगोळी सोडत गेलो तर केंद्रवर्धिनी तयार होते. दोन्ही प्रकारे काढू शकतो. केंद्रवर्धिनी म्हणजे अमर्याद विकसनशील असा त्याचा अर्थ आहे. हा प्रत्येक चिन्हाचा काहीतरी अर्थ आहे, म्हणून तर संस्कार भारती रांगोळीत ही चिन्ह आपण वापरतो. दोन्ही प्रकारे सराव करायचा या चिन्हाचा.
हे बघा, अशा प्रकारे या केंद्रवर्धिनी चिन्हाचा सराव करायचा आहे.
आता या पुढील चिन्ह आहे ते आपण पुढील भागात पाहू. धन्यवाद.